नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं स्वागत करतो. मी आत्ता आहे जिल्हा शासकीय रुग्णालय सातारा या ठिकाणी. खरं तर माझ्या पाठीमागं आपण पाहत आहोत की सातारा जिल्हा शासकीय रुग्णालयातले हे सुरक्षा रक्षक खरं तर प्रामाणिकपणाने आपलं कर्तव्य बजावत आहेत. मात्र गेले 2 महिने हे त्यांची पगार न मिळाल्यामुळे त्यांचे हाल बेहाल झालेले आहेत. वास्तविक स्वरूपात सातारा जिल्हा शासकीय रुग्णालय हे कायमच गोरगरीब रुग्णांना सेवा देण्यासाठी काम करत असतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यातील रुग्णांचा त्यांच्या नातेवाईकांची रीघ असते. यांच्या सुरक्षिततेचं दायित्व खरं तर निभावण्याचं काम हे कर्तव्य दक्षपणे इथले जे सुरक्षा रक्षक आहेत ते करतात. खरं तर कामगार आयुक्तांच्या माध्यमातून यांचं काम होणं गरजेचं आहे, होत असतं. मात्र यांना पगार 2 महिन्यापासून यांच्या कुटुंबांचे हाल होत आहेत. खरं तर इथं बसलेल्या शासकीय अधिकाऱ्यांना वेळच्या वेळी महिन्याला पगार मिळतात, मात्र ह्या मंडळाच्या माध्यमातून काम करणाऱ्या सुरक्षा रक्षकांना गेले अनेक वर्ष हाच खेळ इथं पाहायला मिळतो. यांना निधी मिळाल्यानंतर यांचे पगार होतात, मात्र आधी काम करा आणि नंतर पैसे घ्या हा असा अजब कारभार राजधानी साताऱ्यामध्ये खरं तर घ्यावा लागतो.